KATHAPRAVAH शिवानंद महाराज शास्त्रीजी.
का माझ्या भगवान परमात्म्याने साडीचं रूप या द्रौपदीसाठी धारण केलं? ऐका माऊल्यांनो, फार गोड कथा आहे. ज्या वेळेला त्या पांडवांचा इंद्रप्रस्थ बघायला देव सुद्धा गेले होते ना, त्यावेळेला द्रौपदी सगळ्या खोल्याचे दरवाजे उघडून उघडून दाखवत होती देवाला की देवा या खोलीमध्ये हे, त्या खोलीमध्ये ते, असं सगळा इंद्रप्रस्थ दाखवत असताना दाखवता दाखवता अचानक माझ्या भगवंताचं बोट एका दरवाजाच्या चौकटीमध्ये अडकलं आणि देवाच्या बोटातून रक्त निघायला लागलं. देवाच्या बोटातून रक्त निघालेलं पाहिलं द्रौपदीने आणि द्रौपदीनं पाहिल्याबरोबर तिला इकडे तिकडे पाहू लागली, काही भेटतं का बांधायला देवाच्या बोटाला, रक्त निघताय. तेवढ्यात माझ्या द्रौपदीनं काहीच विचार केला नाही, लगेच डोक्याला हात घातला, पदराला हात घातला आणि डोक्यावरचा पदर खाली घेतला आणि त्या पदराचा काठ ती फाडायला लागली. माझ्या भगवंतानं हात धरला, थांब द्रौपदी, काय करतेस? अगं सौभाग्यवती नारी आहेस आणि सौभाग्यवती नारीने असा पदर फाडणं चांगलं, सौभाग्यवती नारीने पदर फाडणं चांगलं नसतं द्रौपदी. वैधव्याचं दुःख भोगण्याची वेळ येईल तुझ्यावर. द्रौपदीनं देवाला उत्तर दिलं, देवा तुझ्या बोटातून रक्त निघत आहे, तुला वेदना होत आहेत आणि तुझ्या बोटातलं हे रक्त मी असंच कसं पाहू शकू देवा? अरे तुझ्या वेदना कमी करण्यासाठी, तुझं दुःख कमी करण्यासाठी देवा एक जन्म नाही हजार जन्म जरी माझ्या जीवनात वैधव्य जरी आलं ना तरी मी ते आनंदानं स्वीकारीन, पण तुला मी दुःखी पाहू शकत नाही देवा. पदराला हात लावला आणि ईतभर कपडा द्रौपदीने आपल्या पदराचा फाडला, माझ्या भगवान परमात्म्याच्या बोटाला गुंडाळला, पदराचा काठ गुंडाळला, देवाच्या बोटाचं रक्त बंद झालं. पण आता माझा भगवान परमात्मा वाट पाहत होता, सज्जना हो, ईदभर कपड्याचा मोबदला द्यायचा आहे मला माघारी, काय देऊ मी या द्रौपदीला? वाट बघत होता आणि ती वेळ आली बघा. आज द्रौपदीने आवाज दिला माझ्या परमात्म्याला आणि भगवंताला विचार केला परमात्म्याने, आता त्या ईदभर कपड्याचा मोबदला देण्याची वेळ आली आहे. एका क्षणात परमात्मा हजर झाले आणि साड्याचा ढीग तयार केला. सज्जन हो, कौरवे पांचाळी सभे माझी आणली, वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माऊली, कौरवे पांचाळी सभे माझी अनिली. वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माऊली.
वस्त्र हरणे वस्त्र कैसी झाली माऊली.
एक ईदभर कपडा द्रौपदीनं दिला आणि देवानं स्वतः साडीचा अवतारच घेतला आणि साड्याचा ढीग तिच्यासाठी तयार केला.
एक ईदभर कपडा द्रौपदीनं दिला, देवानं स्वतः साडीचा अवतारच घेतला, साड्याचा ढीग तिच्यासाठी तयार केला.
सज्जन हो, माझ्या भगवंतासाठी एक पाऊल जर तुम्ही पुढे आलात तर तो परमात्मा 10 पावलं तुमच्यासाठी यायला तयार आहे.
हो, माझ्या भगवंतासाठी एक पाऊल जर तुम्ही पुढे आलात तर तो परमात्मा 10 पावलं तुमच्यासाठी यायला तयार आहे.
सज्जन हो, फक्त एक पाऊल देवासाठी आपण पुढे गेलं पाहिजे.
फक्त एक पाऊल देवासाठी आपण पुढे गेलं पाहिजे.
अशी ही गोड कथा
अशी ही गोड कथा
ज्या वेळेला
ज्या वेळेला
त्या भरलेल्या सभेमध्ये दुर्योधनानं मांडी दाखवली होती द्रौपदीला उघडी करून, ये द्रौपदी तुझी जागा इथे बसायला ये.
सभेमध्ये दुर्योधनानं मांडी दाखवली होती द्रौपदीला उघडी करून, ये द्रौपदी तुझी जागा इथे बसायला ये.
हे दृश्य ज्या वेळेला पाहिलं ना द्रौपदीनं, सज्जन हो, एवढा राग आला तिच्या मनामध्ये.
दृश्य ज्या वेळेला पाहिलं ना द्रौपदीनं, सज्जन हो, एवढा राग आला तिच्या मनामध्ये.
तिने सांगितलं, जोपर्यंत या नराधमाच्या रक्तानं माझे केस मी ओले करणार नाही तोपर्यंत आता आजपासून मी माझे केस बांधणार नाही.
तिने सांगितलं, जोपर्यंत या नराधमाच्या रक्तानं माझे केस मी ओले करणार नाही तोपर्यंत आता आजपासून मी माझे केस बांधणार नाही.
भीम दादाने शपथ घेतली, ज्या नराधमानं माझ्या या द्रौपदीला मांडी दाखवली ना उघडी मांडी, जोपर्यंत त्याच्या मांडीला मी फोडून टाकणार नाही तोपर्यंत शांत बसत नाही.
मांडी दाखवली ना उघडी मांडी, जोपर्यंत त्याच्या मांडीला मी फोडून टाकणार नाही तोपर्यंत शांत बसत नाही.
आणि त्या प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठीच माझ्या देवानं युद्ध घडवून आणलं.
आणि त्या प्रतिज्ञा करण्यासाठी माझ्या देवानं युद्ध घडवून आणलं.
सज्जन हो, युद्ध जर झालं नसतं तर या प्रतिज्ञा जाग्यावर जिरल्या असत्या.
सज्जन हो, जागेवर जिरल्या असत्या.
त्या द्रौपदीच्या केसाला ओढत पडत वरबडत आणून सज्जन हो त्या दुर्योधन आणि दुःशासनाने सभेमध्ये आणलंय.
आणि त्या द्रौपदीच्या केसाला ओढत पडत वरबडत आणून सज्जन हो त्या दुर्योधनाने सभेमध्ये आणलंय.
द्रौपदीला माहिती होतं ज्या सभेमध्ये आचार्य भीष्माचार्य बसलेले आहेत, ज्या सभेमध्ये माझे 5 पती बसलेले आहेत, तिथे माझ्या अंगाला कुणाची मजाल नाही हात लावायची.
द्रौपदीला माहिती होतं ज्या सभेमध्ये आचार्य भीष्माचार्य बसलेले आहेत, ज्या सभेमध्ये माझे 5 पती बसलेले आहेत, तिथे माझ्या अंगाला कुणाची मजाल नाही हात लावायची.
पण ज्या वेळेला आणलं ओढत तेव्हा द्रौपदीने आपल्या 5 नवऱ्यांकडे पाहिलं, त्यांनी माना खाली घातल्या.
पण ज्या वेळेला आणलं ओढत तेव्हा द्रौपदीने आपल्या 5 नवऱ्यांकडे पाहिलं, त्यांनी माना खाली घातल्या.
भीष्माचार्यांकडे पाहिलं त्यावेळेला त्यांनी सुद्धा आचार्यांनी मान खाली घातली.
भीष्माचार्यांकडे पाहिलं त्यावेळेला त्यांनी सुद्धा आचार्यांनी मान खाली घातली.
त्या द्रौपदीच्या अंगावरची साडी ओढण्याचा प्रयत्न करू लागले दुर्योधन आणि दुःशासन.
त्या द्रौपदीच्या अंगावरती साडी ओढण्याचा प्रयत्न करू लागले दुर्योधन आणि दुःशासन.
द्रौपदी म्हणते, ठीक आहे, माझं रक्षण करण्यासाठी जरी कुणी येत नसेल ना तरी अडचण नाही, मी एक आर्य नारी आहे, एक वीरांची पत्नी आहे, माझं रक्षण करायला मी समर्थ आहे.
द्रौपदी म्हणते, ठीक आहे, माझं रक्षण करण्यासाठी जरी कुणी येत नसेल ना तरी अडचण नाही, मी एक आर्य नारी आहे, एक वीरांची पत्नी आहे, माझं रक्षण करायला मी समर्थ.
आपल्या हातानं आपल्या साडीला ती आपली लाज वाचवण्याचा प्रयत्न करते.
आपल्या हातानं आपल्या साडीला ती आपली लाज वाचवण्याचा प्रयत्न करते.
पण शेवटी अबलाय ना, काय करणार दोघाच्या पुढे, आणि हातबल झाली.
पण शेवटी अबलाय ना, काय करणार दोघाच्या पुढे. आणि हातबल झाली.
आणि ज्या वेळेला तिला लक्षात आला आता माझं बळ कमी पडतंय, त्यावेळेला सज्जन हो ती निर्बल झाली.
ज्या वेळेला तिला लक्षात आला आता माझं बळ कमी पडतंय, त्यावेळेला सज्जन हो ती निर्बल झाली.
आणि त्या द्रौपदीने दोन्ही हात वर केले आणि माझ्या परमात्म्याला पुकारू लागली.
आणि त्या द्रौपदीने दोन्ही हात वर केले आणि माझ्या परमात्म्याला पुकारू लागली.
सज्जन हो,
सज्जन हो,
तुम बिन मोरी कोण खबर ले, तुम बिन मोरी कृष्णा रे काना, तुम बिन मोरी कोण खबर ले, गोवर्धन गिरधारी ओ गोवर्धन
गिरधारी, गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी,
गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी,
गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी।
भरी सभा द्रौपदी ठारी,
भरी सभा द्रौपदी ठारी,
भरी सभा द्रौपदी ठारी,
भरी सभा द्रौपदी ठारी,
राखो लाज हमारी, ओ राखो लाज हमारी,
गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी।
मोर मुकुट पीतांबर सोहे,
मोर मुकुट पीतांबर सोहे,
मोर मुकुट पीतांबर सोहे,
मोर मुकुट पीतांबर सोहे,
कुंडल की छब न्यारी, कुंडल की छब न्यारी, गोवर्धन गिरधारी,
गोवर्धन गिरधारी रे, गोवर्धन गिरधारी.
हरि बोल. मीरा कहे प्रभु गिरिधर नागरी,
मीरा के प्रभु गिरधर नागर,
मीरा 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 हे मीरा. मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, मीरा
मीरा हो मीरा हो मीरा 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 हो मीरा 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 के प्रभु गिरधर नागर.
ठीक आहे, बोला.
मीरा के प्रभु गिरधर नागर, मीरा के प्रभु गिरधर नागर नागर नागर. आ आ आ
मीरा के प्रभु गिरिधर नागर,
मीरा के प्रभु गिरधर नागर,
मीरा के प्रभु गिरिधर नागर,
प्रभु गिरधर नागर,
कुंडल की सब न्यारी, गोवर्धन गिरधारी,
गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी, गोवर्धन गिरधारी, गिरधारी।
द्रौपदीने दावा केला. भगवान परमात्मा एका क्षणात तिच्या समोर हजर झाले. वडणारे साडी ओढत होते आणि वडून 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 वडणाराचे हात गळून गेले होते. साड्याचा भला मोठा ढीग झाला होता. साडी ओढणाऱ्यांना हे कळत नव्हतं. ते विचार करत होते, सारी है की नारी है की नारी है की सारी है, सारी बीच नारी है की नारी बीच सारी है. साडी आहे का नारी आहे का नारी आहे का साडी आहे, साडीमध्ये नारी आहे का नारीमध्ये साडी आहे. बघणाऱ्याला काही कळत नव्हतं सज्जना हो. ओढणाराचे हात थकून गेले होते. त्यावेळेला माझ्या संतांनी सांगितलं, आपल्या आर्त भक्ताची लाज राखण्यासाठी, बसा दादा, आपल्या आर्त भक्ताची लाज राखण्यासाठी माझ्या भगवान परमात्म्याने साडीचा अवतार धारण केला, रूप धारण केलं साडीचं.